क्वार्टरला एक नंबर केला आणि बैलाची परवा दिवशीच नवीन खरेदी केली आपण.
बर बर.
पहिलंच मैदान आणि पहिलाच आपला एक नंबर.
रेवणसिद्ध मा देवस्थान आपलं ट्रस्ट आहे, त्यांचा आशीर्वाद म्हणायचा. पहिल्याच मैदानात महाराष्ट्र केसरी मोठ्या मैदानात गुलाल लाभलाय.
हम्म.
मित्रमंडळी आमचे जेजुरीचे दर्शन करून आलेत, जेजुरीचा आशीर्वाद घेऊन आलेत. सगळ्यांच्या <laughs> योगदानाने.
म्हणजे आज अं, खंडेरायाचा आशीर्वाद लागला शंभर टक्के.
हो हो. त्याचे आपल्या मित्रांचे समीर भाई यांचा माणिकराव त्यांच्या आज भावपूर्ण श्रद्धांजली झाली, त्यांच्यातच अर्पण करतो आज.
हा. मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो पारंपरिक वाठार स्टेशनच्या मैदानामध्ये, यात्रेचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये Quarter Final चा प्रथम क्रमांक केला या नंदीनं. नमस्ते दादा, नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
नमस्कार. आमचं नाव अक्षय बाळू शिरतोडे, मी नलवडेवाडीचा.
बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव भैरव, जपान शर्यत कट्टा रेणावी लेंगरेकरांचा भैरव.
आणि विशेष म्हणजे आज अं, आनंद चेहऱ्यावरती दिसतोय सर्व काही.
आनंद म्हणजे क्वार्टरला एक नंबर केला आणि बैलाची परवा दिवशीच नवीन खरेदी केली आपण.
बर बर.
पहिलंच मैदान आणि पहिलाच आपला एक नंबर आहे.
कुठून घेतलाय कसं काय?
बैल अं, लेंगऱ्यातलाच बैल अर्जुन मामांचा आपले, आणि जपान शर्यत कट्टा रेणावीकरांनी आणि मामांनी विकत घेतला नवीन.
बर. बर. काय आवड पहिल्यापासूनच आहे का कसं काय काय की बाबा अं, अं, पहिल्यापासूनच आवड आहे का आता निर्माण झाली?
नाही नाही, छंद हा पहिल्यापासून पिढ्यान पिढ्या चालत झालाय.
बर.
होय.
आणि अं, विशेष म्हणजे अं, असं फार क्वचित घडतं की एवढ्या मोठ्या मैदानात नवीन खरेदी केली आणि लगेच गुलाल घेतलं ते.
होय की, पण आता कसं आहे, नशिबानं जर साथ दिली तर सगळं घडतंय.
बर दादा, हे Quarter Final ठेवणं योग्य आहे का हो? कारण काय होतं की बाबा काय काय वेळेस कसं होतं की अं, थोडक्यात मार खाती गाडी सेमीला वगैरे, तर दोन नंबर करते, तर त्यावेळेस अं, कुठेतरी आनंद मिळतो बैलगाडी मालकांना.
योग्य आहे. कसा विषय आहे, गाडी जी अं, दोन नंबरला उतारते त्यांना गुलालात राहायला चान्स आहे, त्या लोकांचा आनंद उत्साह वाढतो.
हा. हा.
कारण अं, सहाशे सातशे गाड्या आहेत, त्यात जर आठच गाड्या जर फायनलला राहणार तर बाकीचे सगळे घरी जातात.
बर.
Quarter Final दोन नंबरला उतरणं हे चांगलं आहे.
बर. अं, आता दावणीला किती नंदी आहेत याच्यासोबत कसं काय अजून?
आता धावणीला तीन नंदी आहेत.
तीन नंदी आहेत.
होय.
बर, नाव सांगा की त्यांचे.
अं, सरदार, मुन्ना, छावा आणि हा भैरव.
तुमच्या ग्रुपचं नाव काय दादा?
जपान शर्यत कट्टा रेणावी लेंगरे.
बर. आता एवढे मेंबर आहेत काय अजून तिकडे भरपूर असते गावी.
भरपूर मेंबर आहेत.
काय सांगाल ग्रुप विषयी, काय सांगाल तुमचे?
ग्रुप विषयी पाटील बोलताल, पाटील बोला.
बर, दादाकडे तुम्ही.
<laughs>
नमस्ते दादा, नाव सांगा पहिलं तुमचं.
नमस्ते. संतोष संजय यादव रे नाव.
बर, काय सांगाल आज अं, बैलांना नाव राखलं म्हणावं लागेल आणि नवीन खरेदी केली आणि पहिलंच मै- नवीन खरेदीच पहिलंच मैदान आहे त्याचं आणि आज प- महाराष्ट्र केसरीचा Quarter Final चा गुलाल घेतला, एक नंबर केला त्यांनी.
आज म्हणजे रेवणसिद्ध मा देवस्थान आपलं ट्रस्ट आहे, त्यांचा आशीर्वाद म्हणायचा.
पहिल्याच मैदानात महाराष्ट्र केसरी मोठ्या मैदानात गुलाल लाभलाय.
हम्म.
मित्रमंडळी आमचे जेजुरीचे दर्शन करून आलेत, जेजुरीचा आशीर्वाद घेऊन आलेत. सगळ्यांच्या <laughs> योगदानाने.
म्हणजे आज अं, खंडेरायाचा आशीर्वाद लागला शंभर टक्के म्हणावं लागेल.
होय हो, शंभर टक्के. काल लग्न झाले ते खंडोबाचे, आज आमचे लागले.
हा.
<laughs>
<laughs> अं, दादा काय एक अं, काय अपेक्षा धरून घेतलेलं की बाबा अं, अं, कशी चर्चा झाली की हाच नंदी घ्यायचा असं वगैरे कसं?
नाही, हा लहानपणापासून नंदी बघतोय, चांगला आहे, पहिल्यापासूनच आवडतोय, पहिल्यापासून बघत होतो, नियोजन पण करत होतो.
हा. बर.
आता म्हणजे वाटलं तसं मग घ्यावा, घेतला.
बर.
<laughs> तसं काय नाही.
अं, एक प्रकारे अं, म्हणतात ना की अं, अं, ते नियोजन वगैरे सगळं व्यवस्थित व्हायला लागतं. सोबत कोण पाहिला आज?
सोबत आपल्या अं, गोरक्षेट मांगडे तात्यांचा हे पळाला सोन्या आणि आपला भैरव पळाला.
सोने. बर. भैरव ना- नाव नाव ऐकून पण समाधान वाटते. एक भैरव अं, तुम्ही नाव ठेवलंय का पहिल्यापासूनच आहे ते आधीच्या बैल?
नाही, पहिल्यापासूनच मामा आहेत अर्जुन शेट यांनीच नाव ठेवलेलं आहे.
हा. बर.
प्रकाश मोहिते दोघांचा होता, दोघांनीच प्रेमानं नाव ठेवलेलं आहे.
बर.
चांगली पळा नियोजन हे सगळीच टीम करते आपले,
हम्म. दादांकडे तुम्ही.
सगळ्यांच्या विचारानं. हा दादा दादा.
अं, नमस्ते.
बोला. नमस्कार.
काय आनंद आहे आज?
आज काय बैल काल आपली खरेदी झाली नवीन वर्षाची.
हा. हा.
नवीन वर्षात गुलाल भेटला, चांगलं झालं.
हा. त्याच सर्व काय.
हो.
बर. आणि अं, विशेष म्हणजे अं, अं, कसं आहे, भरपूर वर्षाची परंपरा लाभली या मैदानाला आणि अं, अं, बरेच बैलगाडी मालकांची इच्छा असते की या मैदानामध्ये गुलाल घ्यावा आणि अं, प्रथम क्रमांक केला.
हो.
Quarter Final काय असं ना, पण पहिला क्रमांक केला त्याने.
नाही, बैल चांगला पळतोय तो, बैल चांगला पळतोय म्हणून घेतला.
हा. हा.
नवीन वर्षात गुलाल झाला आणि मा नामांकित मैदान होतं, एक नंबर झाला, समाधान वाटलं.
बर. बरं. अं, कसं बघताय दादा भवितव्य भैरवचं काय म्हणजे अं, कारण अं, आता पैरे वगैरे भरपूर येणार, आता पहिलंच मैदान आहे त्याचा आणि एक नंबर केलाय म्हणजे जोक नव्हे.
नाही, पहिला धमक आहे बघणाऱ्याने पहा सगळं मागे त्याची हिस्ट्री, आत्ताची हिस्ट्री चालू लाईव्हला बघा सगळं.
हा.
फक्त मोठ्या पायराने जरा सहकार्य करा द्या, मोठ्यातच तुम्हाला दिसणार बैल शंभर टक्के.
असं काय आहे, इच्छा कुठली आहे की बाबा अं, काहीतरी मनामध्ये असतेच की आवडतं बैल तुमचा एखादा.
काही इच्छा नाही, काही सुद्धा इच्छा नाही, बैल कायम गुलालात राहावा बस.
नाही नाही, कुठल्या नंदीसोबत पाहायची इच्छा आहे तुमची अशी?
नंदी आता चालू परिस्थितीत तर आपला बकासूर तुम्हाला माहितीच आहे, आपला राहुलबाईंचा पण नामांकित बैलासोबत पळणं हे आहेच आपले नाही का, कार्यकर्त्यांची इच्छा.
हा. मथुर. म्हणजे दिसेल आम्हाला थोड्या दिवसात म्हणजे अं, एक तुमची पण इच्छा आहे आणि नक्कीच बैल चांगला पळतोय.
होय होय, शंभर. हो, दोन्ही खांदीकडेनं बैल पळतो.
कोणत्या खांदी पळतो जरा बैलाविषयी? दोन्ही खांदी. बर बर.
हो, आता बघितलं गट डाव्याकडेनं काढला, सेमी उजव्याकडेनं काढला, फायनल मधून केला एक नंबर.
बर. अं, प्रेक्षकांना सांगा कितव्या गटामध्ये पाहिला, किती वेळ?
आपण चौतीस गटामध्ये पळालो डाव्याकडे नाही, उजव्या सेमीला एक नंबर तासावरून नवव्या सेमीत पळालो, फायनलला मधून पाच नंबर तासात.
चौतीस मध्ये. हा, आणि सेमीला किती होत? बर, ड्रायव्हर कोण होता आज?
आपले भैया ड्रायव्हर बसला होता वाटेगावचा फायनलला आणि छोट्या ड्रायव्हर माळेगावला दोन फेरे काढले गट सेमी.
अरे वा, बर बर.
हो,
म्हणजे आता क्वार्टर फायनलला भैया होता.
हो, भैया होता, ते छोट्याला दुसरी गाडी होती म्हणलं.
आणि मेन म्हणजे दोन्ही टॉपचे ड्रायव्हर लाभलेत म्हणावं लागेल तुम्हाला.
दोन्ही दोन्ही हो नाही, त्यांना पण माहित आहे नाही काय होणार एक नंबर.
हा, सांगतो तो.
हे सगळे ड्रायव्हर सहकार्य करतात, सगळे असतात, काय नाही विषय.
हा, आणि हिंद केसरी आहेत दोन्ही ड्रायव्हर, हिंद केसरी आहेत म्हणावं लागेल.
हिंद केसरी. होय होय होय.
अं, आज कुणाला समर्पित कराल मोठा विजय आज?
मोठा विजय तसं काय नाही, सगळी टीम ही आहे ते. आणि आज आपल्या मित्रांचे समीर भाई यांचा माणिकराव त्यांच्या आज भावपूर्ण श्रद्धांजली झाली, त्यांच्यातच अर्पण करतो आज.
हा, अं, मित्रांनो, अं, एक बैलगाडी क्षेत्रातला काळा दिवस म्हणावा लागेल, कारण अं, समीर भाईंचं काळीज म्हणजे अं, ब- भरपूर जीव होता समीर समीर भाईंचा माणिकवरती आणि अं, जाईल त्या मैदानामध्ये माणिक समीर भाईंचं नाव कधीच खाली अं, करून देत नव्हता.
हो, माणिकराव
अं, मध्यंतरीच्या मला वाटते पाच ते सहा मै- अं, महिने झाले तो आजारी होता आणि आज अं, अं, त्याचं निधन झालं.
पडा.
त्याला भावपूर्ण श्रद्धांजली मुलाखतीच्या माध्यमातून.